Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीने बेटी बचाव बेटी पढाओ बाईक रॅलीचे आयोजन. महिला व बालविकास मंत्रालयाच्या बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाला दहा वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जनजागृतीसाठी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सकाळी साडेआठ वाजता झेंडा दाखवून केले. या रॅलीमध्ये कोल्हापूर पोलीस दलातील सुमारे शंभर महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभागी झाले होते. रॅली पोलीस मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरू होऊन कोल्हापूर शहरातील प्रमुख मार्गावरून फिरली. दरम्यान "मुलगी शिकली प्रगती झाली", "लेक वाचवा लेक वाढवा लेक घडवा" यासारख्या घोषणाद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. बाईक रॅलीचे मुख्य उद्दिष्ट लिंगभेद चाचणीला आळा घालणे, मुलींच्या जन्मदर वाढीसाठी लोकांना प्रेरित करणे तसेच त्यांच्या शिक्षण आणि संरक्षणाला चालना देणे हा होता. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती देसाई, पोलीस उपअधीक्षक श्रीमती पत्की यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. ही रॅली पोलीस मुख्यालय येथे दहा वाजता संपन्न झाली. या उपक्रमाद्वारे कोल्हापूर पोलीस दलाने समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.